रेखाला अजिबात कल्पना नव्हती की तिच्या झोपल्यानंतर तिच्यासोबत काय काय घडत होतं. पण काही दिवसांनीच रेखा गर्भवती होते. मात्र लग्नानंतरही शुद्धीत असताना ती कधीच आपला नवरा अरविंदच्या जवळ गेली नव्हती. मग ती गर्भवती कशी झाली? हीच गोष्ट तिच्या मनात खोलवर सळत होती. एका रात्री रेखा झोपेतून उठून पाणी प्यायला खाली जाते, तेव्हा तिला समोरच्या खोलीत काही हालचाल जाणवते. रेखा तिथं पाहते तर तिचा नवरा अरविंद आणि घरचा नोकर दोघं एकमेकांमध्ये रंगलेले असतात. तेव्हाच अरविंद रेखाजवळ येऊन म्हणतो, मला मुलींमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आणि लग्नानंतर आजवर मी तुला स्पर्श सुद्धा केलेला नाही. रेखा विचारते, मग मी गर्भवती कशी झाले? तेव्हाच घरातला नोकर संपद तिथे येतो. त्याला पाहून रेखा मना विचार करते, कदाचित यानेच काहीतरी केलं असावं. मग अरविंद तिला खरी गोष्ट सांगतो, संपदनं काहीच केलं नाही. प्रत्यक्षात दररोज माझी आई दुधात झोपेचं औषध टाकून तुला पाजायची. तू झोपल्यानंतर माझा वडील रूममध्ये यायचा आणि त्यानेच तुझ्याशी ते सगळं केलं. हे ऐकल्यावर रेखाला कळतं की तिच्या पोटात तिच्या सासऱ्याचं मूल आहे. ती तातडीनं अबॉर्शनसाठी हॉस्पिटलमध्ये जाते. पण हॉस्पिटलमधून परत आल्यानंतर जेव्हा तिच्या सासू सासऱ्यांना ही गोष्ट कळते, तेव्हा दोघं मिळून रेखाला संपवण्याचा कट.